नगररचना विभागाची मान्यता न घेता उचगाव ग्रामपंचायत हद्दीमध्ये बेकायदेशीर बांधकाम केल्याप्रकरणी गांधीनगर इथल्या संजय चुघानी यांच्यासह 5 जणांवर गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी नगररचना विभागाच्या अभियंत्यांनी दिलेल्या तक्रारीवरून हा गुन्हा दाखल झालाय. करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या संजय चुघानी, विशाल खूपचंदानी, वर्षा जेवरानी, विशाल नरसिंघानी आणि आकाश नरसिंघानी यांनी उचगाव ग्रामपंचायत हद्दीतील जागेवर विनापरवाना बांधकाम सुरू केलं होतं. Kolhapur महानगरपालिकेच्या नगररचना विभागाकडून कोणतीही परवानगी न घेता संजय चुघानी यांच्यासह 5 जणांनी हे बांधकाम सुरू ठेवलं होतं. त्यामुळं विनापरवाना बांधकाम केल्याप्रकरणी Kolhapur महानगरपालिकेचे नगररचना विभागाचे कनिष्ठ अभियंता अरुणकुमार गवळी यांनी गांधीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. त्यानुसार संजय चुघानी यांच्यासह 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय.